रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद ईस्टच्या वतीनं अनाम प्रेम मराठवाडा दिव्यांग प्रकल्प संस्थेला देणगी देण्यात आली. फ्रीज, वॉटर प्युरिफायर, पाण्याची टाकी देणगी वस्तू स्वरूपात देण्यात आली. अनाम प्रेमला मिळालेली भेट म्हणजे अंध, अपंग, अस्थिव्यंग, मूकबधीर दिव्यांग मुलांच्या वसतिगृहासाठी ही अनमोल भेट होय. वॉटर प्युरिफायरचा शुभारंभ रोटरी क्लब ऑफ औरंगाबादचे अध्यक्ष नवल होलानी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे प्रकल्प प्रमुख अशोक तोष्णीवाल, सचिव पवन गुठ्ठे, अनाम प्रेम संस्थेचे सामाजिक कार्यकर्ते जे आर मंत्री, अनाम प्रेम संस्थेच्या सामाजिक कार्यकर्त्या विनया कांबळे, सामाजिक कार्यकर्ते श्रीकृष्ण अग्रवाल, I D B आयचे बँकेचे माजी मॅनेजर गणेश महाजन, अनाम प्रेम संस्थेचे कार्यकर्ते दीपक माळी यांच्यासह वसतिगृहातील विद्यार्थ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपला जे प्रस्ताव होता मोटरचा, माझ्याकडे दोन कनेक्शन आहे या सोसाय दोन फ्लॅट आहे म्हणून, तर आमचं जे जुनं कनेक्शन आहे साडे अकराशे रुपये लागले. सरांना रिक्वेस्ट केली म्हणून.
एक जुलैनंतर बघू, इथं वर्ष बदलतं.
अच्छा, जुलै हे असतं का?
जुलै टू जून.
जुलै टू जून.
दरवर्षी अध्यक्ष बदलतो आमचा.
सर, मला सांगा की नेमकं तुम्ही आता अनाम प्रेम संस्थेला काय भेट दिली आणि काय?
अनामप्रेम संस्थेला आम्ही वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज, शीतपेटी हे भेट दिली आहे. आणि त्यांची जी रिक्वायरमेंट होती की त्यांना दिव्यांग मुलासाठी जे वसतिगृह आहे त्यांचं, तर त्यांना घरगुती युटेन्सियलची रिक्वायरमेंट होती, म्हणजे दैनंदिन भौतिक जीवनासाठी लागणारी वस्तू आहे, तर ते आम्ही त्यां त्यांच्या मागणीनुसार रोटरी क्लब औरंगाबाद ईस्टतर्फे आम्ही त्यांची पूर्तता केली आहे. त्याच्यात आमचे प्रकल्प प्रमुख अशोकजी तोष्णीवाल यांचे धन्यवाद, त्यांनी फास्ट ट्रॅकवर ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. सचिव पवनजी गुट्टे यांचे धन्यवाद. आम्ही सगळ्यांनी हे अप्रूव्ह करून आमच्या ट्रस्टमार्फत हे प्रकल्प तडीस नेले आहे.
नाव काय तुमचं?
नवल बालकिशन होलानी.
ही स्नेहालय प्रेरित संस्था आहे. स्नेहालय पस्तीस वर्ष जुने नगरला कार्य करते आणि अनामप्रेम आमच्या नगरला गेली एकोणीस वर्ष कार्य करते आहे. गेल्या सहा महिन्यापासून आम्ही शहरामध्ये ही ब्रांच ओपन केलेली आहे. इथे अंध, अपंग, अस्थिव्यंग, मूकबधीर मुलांचं शिक्षण, प्रशिक्षण, पुनर्वसन, रोजगार असं असं कार्य कार्य करण्याचं आमचं प्रयोजन आहे. आमच्या नगरला वगैरे मिळून थ्री हंड्रेड प्लस विद्यार्थी राहतात. आम्ही कोणाकडूनही शुल्क घेत नाही, निशुल्क आम्ही सर्व व्यवस्था करतो, राहणे, खाणे, जेवण, आरोग्यविषयक वगैरे. या संभाजीनगर शाखेमध्ये आम्हाला अठरा ते वीस मुलांचा प्रवेश निश्चित करायचा आहे. आतापर्यंत ह्या चालू वर्षामध्ये जवळ सोळा मुलांनी आमच्याकडे इंटरव्ह्यू दिलेले आहेत. त्यातल्या दहा एक तेरा मुलांचा प्रवेश फायनल झालेले आहेत आणि ही प्रक्रिया अठरा वीसपर्यंत आम्ही नेणार आहोत. शहरातल्या अनेक कॉलेजेसमध्ये भेटी देऊन त्यांना सांगण्यात आलेलं आहे अनेक प्रिन्सिपलांना वगैरे माहिती दिलेली आहे आमच्या कार्याबद्दल. त्यांना फार बरं वाटलं. त्यांना म्हटलं की चला, मुलांच्या शिक्षणाकरता तो राहण्याची खाण्याची व्यवस्था असेल तो शिक्षणाकरता जरूर पुढाकार घेईल, राहील. नाही तर शहरात राहणं फार महाग आहे आणि त्याच्या परिस्थितीला ते पेलवणारं नसतं. इथे आम्हाला रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद ईस्टतर्फे त्यांना संपर्कात आलो होतो मी दोन तीन महिन्यापासून. त्यांना आम्ही मागणी केली होती की आम्हाला मुलांना पिण्याकरता शुद्ध पाण्याची टाकी एक असायला पाहिजे, नंतर मग प्युरिफायर असेल, कारण पाणी स्वच्छ एवढं नसतं, त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने ते जरुरी आहे. आणि भाजीपाला वगैरे ठेवण्याकरता फ्रीज आणि त्यांना वॉशिंग मशीन मागितलं होतं. पण त्यांच्या बजेटमध्ये जे काही बसलं त्यांनी फॅब्रिकेशन करून जी जागा दिली करून त्याच्यावर आम्ही टाकी ठेवलेली आहे, वॉटर प्युरिफायर मिळालेला आहे, फ्रीज मिळाला आहे. त्याचं आज त्यांनी आम्हाला हस्तांतरण आज केलं. त्यांचे जे नवल होलानीजी म्हणून प्रेसिडेंट आहेत ते आले होते, त्यांचे सेक्रेटरी आहेत अमोल गट्टे साहेब ते आले होते आणि प्रकल्प प्रमुख अशोकजी तोष्णीवाल ते आणि उपस्थित होते. आणि आमच्यातर्फे आमचे श्रीकृष्णजी अग्रवाल जे आमचे अंकल म्हणतो आम्ही ते उप उपस्थित होते. आमच्या विनयाताई कांबळे हे आमच्या कार्यकर्ते आहेत, सतत आमच्याबरोबर असतात, प्रेरणा देतात ते. आणि आमचे विद्यार्थी असं म्हणून आम्ही आज हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला. आमच्या ज्येष्ठ नागरिक संस्थेचे विश्वासजी काळे, बुरांडे सर आणि गणेश महाजन सर आणि गणेश जाधव सर हे सर्व इथे आले, त्यांनी वेळ दिला आणि एक छोटासा कार्यक्रम आम्ही पार पाडला. इथे आमच्या मुलांना आम्ही काही डॉक्टरांशी संपर्क केलेला आहे. त्यांनी फक्त हे सांगितलं की कोणताही मुलगा आजारी पडला आम्हाला बस इंटिमेट करा आणि आमच्याकडे घेऊन या. काहींनी तर सांगितलं रात्री बारा येऊन इथे मी व्हिजिट देऊ शकतो, म्हणजे त्यांच्या आरोग्याची काळजी घेऊ लागलो. प्लस मुलांच्या शैक्षणिकदृष्ट्या त्यांच्या इंग्लिश कम्युनिकेशन स्पीकिंग क्लासेस करता फ्री आमच्याकडे रघुवीर कुलकर्णी आहेत प्राध्यापक, त्यांनी पण स स सहर्ष आम्हाला सांगितलं की त्यांचे विद्यार्थी विनामूल्य आम्ही त्यांच्याकडे जॉईन करून देऊ शकतो. याशिवाय मुलांच्या एक्झामिनेशनकरता, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनकरता त्यांना काही संगीत शिकायचं असेल अंध अपंगांना, त्याची पण बरेचसे शिक्षक आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्या त्यायोगे आम्ही त्यांनाही त्यांच्या क्षेत्रामध्ये आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
काय नाव तुमचं?
माझं नाव जे आर मंत्री, इथे कार्यकर्ता आहे.